एकेकाळी भारत आशिया खंडात बलाढ्य संघ म्हणून ओळखला जायचा, पण गेल्या 3 दशकात आपली घसरगुंडी झाली आहे. फुटबॉलपटूंना सुविधा वाढल्या असल्या तरी दुर्दैवानं दर्जा कमी झालाय. दुसरीकडे आपल्या प्रतिस्पर्धी देशांनी फुटबॉल खेळात अधिक प्रगती केली आहे. त्यामुळे नव्या पिढीतील खेळाडूंनी झोकून देऊन मेहनत घेण्याची आवश्यकता आहे, असं मत गोवा धेम्पोचे प्रशिक्षक आणि भारतीय फुटबॉल संघाचे माजी कर्णधार समीर नाईक यांनी व्यक्त केलं. गडहिंग्लज इथं झालेल्या फुटबॉल खेळाडूंच्या गौरव समारंभात ते बोलत होते. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन मार्फत खेळाडूंचा गौरव समारंभ गडहिंग्लज इथं संपन्न झाला. कार्यक्रमाला नगरपालिकेचे मुख्याधिकारी संजय गायकवाड, गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ, शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक डॉक्टर अभिजित वणीरे, युनायटेडचे अध्यक्ष मल्लिकार्जुन बेल्लद यांची प्रमुख उपस्थिती होती. युनायटेडचे सचिव दीपक कुपन्नावर यांनी प्रास्ताविकात हंगामातील खेळाडूंच्या कामगिरीचा आढावा घेतला. नव्या पिढीला फुटबॉल खेळात खूप चांगल्या संधी आहेत. अद्ययावत प्रशिक्षण आणि तंत्रशुद्ध खेळ याचा वापर त्यांनी करायला हवा. प्रामाणिकपणे मेहनत घेणाऱ्याला यश निश्चित आहे, असं प्रशिक्षक समीर नाईक यांनी सांगितलं. मोठ्या शहरात इतिहास जमा झालेल्या अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धा सोयीसुविधा नसतानाही गडहिंग्लजकरांनी 5 वर्षांपासून चिकाटीनं सुरू ठेवल्या आहेत, असं प्राध्यापक डॉक्टर अभिजित वणीरे म्हणाले. फुटबॉल ही गडहिंग्लजची ओळख आहे, ती जपण्यासाठी फाउंडेशनमार्फत कोणत्याही मदतीसाठी सदैव तत्पर राहीन, असं गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी संतोष ट्रॉफी खेळलेले यासीन नदाफ, सागर पोवार, अभिषेक पोवार यांच्यासह यवतमाळ, डेरवण, बेळगावीतल्या स्पर्धेत विजेते ठरलेल्या एकूण 47 फुटबॉलपटूंचा क्रीडा साहित्य देऊन गौरव केला. यावेळी ज्येष्ठ खेळाडू महादेव पाटील, संभाजी शिवारे, प्रशांत दड्डीकर, गुंडू पाटील, रफिक पटेल, अभिजित चव्हाण, महेश सुतार, मनीष कोले यांच्यासह पालक खेळाडू उपस्थित होते.